लवकरच नवरात्र सुरू होत आहे आणि या नवरात्रामध्ये नऊ दिवसाच्या उपवासासाठी आपण उपवासाचे काही ना काहीतरी वेगवेगळे पदार्थ बनवतच असतो. पण आज इथे आपण आहे ना ओल्या नारळाचा वापर करून मस्त असे चवदार, वरून कुरकुरीत आणि आतून छान असे जाळीदार हे ओल्या नारळाचे आप्पे बनवून तयार केलेले आहेत. यासोबत खाण्यासाठी आपण एक साधी सोपी छानशी अशी चटणी सुद्धा बनवलेली आहे. तर आता हे ओल्या नारळाचे आप्पे बनवण्यासाठी आहे ना सुरुवातीला आपल्याला लागणार आहे एक वाटी भगर, यालाच वरईचे तांदूळ असे सुद्धा म्हणतात. स्वच्छ निवडलेली एक वाटी भगर मी इथे घेतलेली आहे. आता याला आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर आपण भगर दोन तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेणार आहोत. भगर धुवून झाली की यामध्ये आपल्याला पाणी घालून भगर कमीत कमी तासभरासाठी किंवा तुम्ही रात्रभर सुद्धा याला भिजत ठेवू शकता. आता जर वेळ तुमच्याकडे कमी असेल ना तर तुम्ही यामध्ये काय करायचंय, कडकडीत गरम केलेलं पाणी घालायचंय आणि फक्त एक तासाभरासाठी भगर भिजवून घ्यायची. तर इथे बघा मी गरम केलेलं पाणी यामध्ये घातलेलं आहे. भगर पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल, भिजेल इतपत पाणी यामध्ये घालायचं आणि त्यानंतर काय करायचं, यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि भगर एक ते दोन तासासाठी आपण अशीच भिजत ठेवणार आहोत. भगर एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती आणि एक तासाभरानंतर बघा मी यावरचं झाकण काढलेलं आहे. भगर भिजवण्यासाठी इथे आपण गरम पाण्याचा वापर केलेला असल्यामुळे कमी वेळेत भगर अगदी व्यवस्थित भिजली गेलेली आहे. आता यातलं आहे ना जास्तीचं पाणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. हे बघा यातलं पाणी मी बाजूला काढून टाकलं आणि त्यानंतर भगर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आज इथे आपण आहे ना ओल्या नारळाचे उपवासाचे आप्पे बनवतोय. त्यासाठी बघा ज्या वाटीने मोजून मी एक वाटी भगर घेतलेली होती ना त्याच वाटीने मोजून इथे मी एक वाटी ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत. आता यामध्ये ना मी थोडंसं आंबट असं तीन चमचे ताक घातलं, याऐवजी तुम्ही दही सुद्धा घालू शकता. पाणी न घालताच बघा हे मी मिक्सरवर फिरून घेतलेलं आहे. छान अशी बारीक मी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यामध्ये थोडे थोडे बारीक असे ओल्या नारळाचे तुकडे शिल्लक राहिले तरी सुद्धा काहीच हरकत नाही, कारण आप्पे खाताना ते दाताखाली आल्यानंतर खायला आप्पे खूप छान लागतात. आता तयार करून घेतलेलं आप्प्यांचं बॅटर मी एका भांड्यामध्ये काढून घेते. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं बॅटर लागलेलं होतं त्यामुळे अगदी थोडंसं यामध्ये पाणी घातलं आणि हे पाणी मी या बॅटरमध्ये ओतून घेतलेलं आहे. याला आहे ना आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं सरसरीत हे आपलं आप्प्याचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आता यावरती थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण आप्प्यांसोबत खाण्यासाठी एक साधी सोपी आणि झटपट तयार होणारी चटणीची रेसिपी बघणार आहोत. तर चटणी बनवण्यासाठी इथे बघा मी थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यासोबत ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे.
घेतलेलं सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवर छान अशी बारीक आपल्याला याची चटणी वाटून घ्यायची. तर हे बघा, कमी साहित्यात मस्त अशी ही आप्प्यांसोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा तयार झाली. एका डिशमध्ये याला काढून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर ही चटणी तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा यावर तुम्ही जिऱ्याची फोडणीसुद्धा घातली तरी चालेल, कारण चटणी खायला चवदार लागते. तर हे बघा, मस्त अशी छान चटणी वाटून झालेली आहे आणि यावरनं फोडणी घालण्यासाठी मी तडकापत्रामध्ये एक चमचाभर तूप कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आणि मस्त अशी कडकडीत फोडणी या चटणीवरती घालून घ्यायची आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही ही फोडणी नाही घातली तरीसुद्धा चालेल. फोडणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मस्त अशी खमंग चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता याला थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर आपण आप्पे बनवायला घेऊ. आता या बॅटरमध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ, सोबतच आपण यामध्ये घालणार आहोत दोन चिमूटभर खाण्याचा सोडा, ज्यामुळे आपले आप्पे छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत हलके फुलके बनून तयार होतील. आता हे दोन्हीही यामध्ये मिक्स करून थोडंसं याला आहे ना आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये छान असं फेटून घ्यायचं आहे. तर मस्त असं हे बघा, छान सरसरीत हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आपण आप्पे बनवायला घेऊ. आप्पे बनवण्यासाठी इथे मी गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे आणि याच्या सगळ्या खाण्यांमध्ये थोडं थोडं तूप घालून घेतलेलं आहे. उपवासासाठी आप्पे बनवताय म्हणून इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. आता आहे ना आप्पे पात्राच्या कडेचे जे खाणे आहेत ना त्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला बाहेरच्या खाण्यांमध्ये आणि त्यानंतर मधल्या खाण्यांमध्ये आपल्याला बॅटर घालायचं आहे, म्हणजे मग आप्पे व्यवस्थित एकसारखे भाजले जातात. यानंतर आहे ना मी यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि मोठ्या ते मध्यम गॅसवरती दोन तीन मिनिटांसाठी मी हे आप्पे छान असे एका बाजूने मस्त खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता वरची बाजूसुद्धा व्यवस्थित भाजली जावी याकरता सगळे आप्पे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असे सोनेरी रंगावरती आप्पे छान खरपूस भाजले गेलेले आहेत. आता या बाजूने सुद्धा आपण आप्पे दोन तीन मिनिटांसाठी चांगले भाजून घेणार आहोत. तर बघा दोन्हीही बाजूने आप्पे छान असे कुरकुरीत होईस तोपर्यंत मस्त मी भाजून घेतलेले आहेत. आप्पे भाजून झालेले आहेत. आता याला आहे ना आपण बाजूला एका ताटामध्ये काढून घेऊ. तर हे बघा इथे मी काही आप्पे तयार करून घेतलेले आहेत. हे आप्पे तुम्ही फक्त उपवासासाठीच नाही तर अधेमध्ये सकाळच्या नाश्त्यासाठी खायला तुम्ही नक्कीच तयार करू शकता. मस्त वरून कुरकुरीत आणि आतून छान असे जाळीदार आप्पे हे बनवून तयार होतात. तर एक मी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल आतून हे आप्पे किती मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनून तयार झालेले आहेत.
नवरात्रामध्ये उपवासासाठी अगदी झटपट पोट भरेल असं काहीतरी बनवून खायचं असेल तर हे उपवासाचे ओल्या नारळाचे आप्पे तुम्ही नक्की करू शकता. तर हे आप्पे एकदा करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.